लक्ष्मण उतेकरांच्या छावाची सध्या क्रेज निर्माण झाली आहे. 3 दिवसात 100 कोटी जमवणाऱ्या या चित्रपटानं आठवडाभरात भारताभरातून 242.25 कोटींहून अधिक जमवलेत. या चित्रपटातील अभिनेते आणि अभिनेत्रींची जोरदार चर्चा होताना दिसते. यात Vicky Kaushal यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली आहे, तर अभिनेत्री Rashmika Mandanna Maharani Yesubai ंच्या भूमिकेत आहे. चित्रपटात सगळ्यात जास्त चर्चा होते ती औरंगजेबाच्या भूमिकेत असलेल्या Akshaye Khanna याची. त्याने अक्षरशः औरंगजेबाला पडद्यावर जिवंत केलंय. पण एक तुमच्या लक्षात येतंय का, औरंगजेबाबरोबरच या चित्रपटात आपल्याला दिसलीये ती अजून एक व्यक्ती. ती सतत औरंगजेबाच्या बरोबर सावलीसारखी होती आणि ती म्हणजे औरंगजेबाची मुलगी. औरंगजेबाच्या मुलीची म्हणजे Zeenat Un Nisa बेगमची भूमिका साकारली आहे Diana Penty हिनं. एक एक नाखून उखाड लो इसके, दोनों आंखें निकाल लो इसकी, या अशा काही शंभूराजांच्या बाबतीत आज्ञा देणारी चित्रपटातील सगळ्यात चर्चेत असलेली व्यक्ती म्हणजे औरंगजेबाची मुलगी Zeenat Un Nisa. आता मुळात ही नेमकी कोण आणि कसं होतं तिचं आयुष्य, औरंगजेबानंतर तिचं नक्की काय झालं, ती मुळातच इतकी क्रूर होती का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. चित्रपटात Zeenat Un Nisa ही आपल्याला थंड आणि क्रूर असणारी दिसते. Diana Penty हिनं ही भूमिका अक्षरशः जगलेली वाटते. पण मुळात औरंगजेबाची ही मुलगी नेमकी आहे तरी कोण, तिच्याविषयी इतिहासात काय चर्चा आहे हे जाणून घेणं या निमित्तानं महत्त्वाचं ठरतं. Zeenat Un Nisa बेगमचा जन्म 5 ऑक्टोबर 1643 रोजी कदाचित औरंगाबाद म्हणजेच आताच छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला. ती मुघल सम्राट Aurangzeb आणि त्याची मुख्य पत्नी दिलरस बानो बेगम यांची दुसरी मुलगी होती. तिची आई पर्शियन राजघराण्यातील होती, त्यामुळे झीनतच्या शाही शिक्षणावर भर देण्यात आला. तिच्या वडिलांनी तिला पातशाह बेगम ही प्रतिष्ठित पदवी दिली होती. झीनत इस्लामी शिक्षणात पारंगत होती आणि तिनं अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला. ती आपल्या वडिलांसोबतच कायम राहायची. Zeenat Un Nisa तिच्या धाकट्या सावत्र भावाला मुहम्मद काम बख्श याला पाठिंबा देत असे, त्यामुळे तिच्या मोठ्या भावांशी तिचं पटायचं नाही. ती औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत त्याच्यासोबतच होती. 1681 पासून औरंगजेबनं दख्खनमधील मोहिमा सुरू केल्या. त्याच्या कारकिर्दीच्या उत्तरार्धात झीनत त्याच्यासोबत होती. लाल किल्ल्यात तिनं अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सहभाग घेतला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतरही ती शाही दरबाराचा एक महत्त्वाचा भाग राहिली होती. झीनत उन निसाने 14 मोठे कारवानसेराय म्हणजेच विश्रांतीगृह बांधले होते. विशेषतः बंगाल ते अवध मार्गावर तिने धर्मशाळा उभारल्या. तिच्या सेवाभावी कार्यामुळे औरंगजेबानंही तिची प्रशंसा केली होती. 1700 मध्ये तिने दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झीनत उन मस्जिद नावाची भव्य मशीद बांधली.
त्यांच्या परंपरेनुसार तिनं औरंगजेबाकडून हुंड्याची रक्कम मागून ही मस्जिद बांधली होती. झीनत उन निसाचा मृत्यू 18 मे 1721 रोजी वयाच्या 77व्या वर्षी दिल्लीमध्ये झाला. तिच्या मृत्यूनंतरही तिच्या कामाची आठवण दिल्लीत टिकून राहिली. झीनत उल मस्जिद नावाची मस्जिदमुळे अजूनही तिचं नाव चर्चेत आहे आणि चित्रपटाच्या निमित्तानं ते पुन्हा एकदा चर्चेत आलंय. चित्रपटात ती क्रूर आणि थंड नजरेची दाखवण्यात आली आहे, पण तिच्या या क्रूरतेबाबत कोणतेही पुरावे इतिहासात उपलब्ध नाहीत. अर्थात बऱ्याच वेळेला चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन असं दाखवलं जातं, पण इतिहासातील पुरावे सापडल्याशिवाय हे सिद्ध होत नाही. निदान अजून तरी ती तिच्या धार्मिक कार्यासाठी आणि तिच्यातील दयाळू वृत्तीसाठी ओळखली जाते. यासाठी संपूर्ण संशोधनाची आवश्यकता आहे. मागील काही ऐतिहासिक पुरावे पाहिले किंवा छावा कादंबरी पाहिली तर त्यातही हिचा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे चित्रपटात हिचं झालेलं चित्रण हे एकतर सिनेमॅटिक लिबर्टीमुळे असावं किंवा ती खरंच क्रूर असावी, पण योग्य संशोधनाशिवाय हे सिद्ध होत नाही. Chhatrapati Sambhaji Maharaj आणि औरंगजेबाची ही दुसरी मुलगी याचा कधीही प्रत्यक्ष असा संबंध आलेला नाही. त्याचप्रमाणे जे काही ऐतिहासिक पुरावे उपलब्ध आहेत त्यानुसार Zeenat Un Nisa ही थेटपणे कोणत्याही राजकीय कारभारात उपस्थित नव्हती. त्यामुळे जेव्हा संभाजी महाराजांना पकडण्यात आलं तेव्हा ती तिथे असण्याचा काही प्रश्नच येत नाही. काही ऐतिहासिक उल्लेखांनुसार ती तिच्या वडिलांसारखी अत्यंत कट्टर धार्मिक वृत्तीची होती, पण तिच्या कौर्याचं किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या छळात तिचा सहभाग असल्याचं कोणतेही स्पष्ट पुरावे नाहीत. ती तिच्या वडिलांसारखीच अत्यंत कट्टर धार्मिक वृत्तीची असल्यानं हाच धागा पकडून चित्रपटातील असं चित्रण करण्यात आलं असावं असा अंदाज आहे. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? चित्रपटात दाखवल्याप्रमाणे औरंगजेबाची दुसरी मुलगी Zeenat Un Nisa ही तितकीशी क्रूर नाही असं ऐतिहासिक पुरावे सांगतात, पण हे कितपत बरोबर आहे? तुमच्या मते Zeenat Un Nisa ही खरोखरच क्रूर होती का? तुम्हाला तिच्याबद्दल काय माहिती आहे? चित्रपटात इतकी सिनेमॅटिक लिबर्टी घेणं योग्य की अयोग्य? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.